रानवाटा छायाचित्र प्रदर्शनमध्ये नागरी संरक्षण संघटनेचे स्वयंसेवक श्री अमर कुलकर्णी यांच्या छायाचित्रांचा समावेश. ठिकाण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कलादालन, तीन हातनाका, ठाणे. रानवाटातर्फे नवोदित छायाचित्रकारांच्या फोटोंचे प्रदर्शन तीन हात नाका, ठाणे येथे तीन, चार आणि पाच जानेवारी रोजी भरवण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनात पन्नास छायाचित्रकारांची तीनशेहून अधिक उत्कृष्ट अशी छायाचित्रे पाहायला मिळत आहेत. यामध्ये भारतातील आणि भारताबाहेरील कला, संस्कृती, परंपरा, निसर्ग सौंदर्य, वन्यजीव यांच्यासह विविध विषयांवरील छायाचित्रांचा समावेश आहे. यासोबतच महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांवर आधारित माहितीपट देखील आहेत. ही छायाचित्रे पाहताना आपल्याला निश्चितच एक वेगळी अनुभूती मिळेल. तीच ठिकाणे आपण याआधी पाहिली असतीलही, तरीही या फोटोंमुळे एक नवीन दृष्टिकोन मिळेल. त्या वास्तू, त्या ठिकाणाकडे पाहायचा. इंडोनेशियातील जगप्रसिद्ध अंगकोरवाट मंदिर हे नेहमी आपण प्रवेशद्वाराच्या बाजूने बघतो, पण विरुद्ध दिशेने घेतलेल्या छायाचित्रात एक वेगळाच अंगकोरवाट दिसेल. तसेच गडप्रेमींना देखील घनगड एका वेगळ्या अँगलने पाहायला मिळतो. असेच वन्यजीव आणि मानवी भावभावनांचा सुरेख चित्रपटल पाहायला मिळतो. हे प्रदर्शन विनामूल्य असून सकाळी दहा ते रात्री आठपर्यंत खुलं राहील. प्रदर्शनानंतर हौशी छायाचित्रकारांसाठी छायाचित्रण शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे नागरी संरक्षण संघटनेचे अमर कुलकर्णी यांनी भारतीय पुरातन वास्तुकला आणि आजची अवस्था या विषयांवरील छायाचित्रे या प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण आहे. या प्रदर्शनास नागरी संरक्षण संघटनेचे उपमुख्य क्षेत्ररक्षक बिमल नथवानी आणि डोंबिवली मानपाडा विभागाचे विभागीय क्षेत्ररक्षक हनुमान चौधरी यांनी भेट देऊन छायाचित्रकारांचे कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या.